मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या. आज त्या निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीनं आणि मला काही झालं तरी त्यांना हरिभक्त परायण म्हणावंच वाटतं, असे ते लोक म्हणतात, पण अंतकरणापासून वाटतं तर आपण जर पांडुरंग पवारांना जर हरिभक्त परायणमध्ये याची गणना जर नाही केली तर आपण कुठेतरी काहीतरी चुकल्यासारखं होईल. आणि या पवित्र अशा भूमीमध्ये हा जो वारकरी साहित्य परिषदेचा मेळावा भरला आहे आणि या मेळाव्याच्या आज या ठिकाणी या मेळाव्याला उपस्थित आपल्या तालुक्याचे आमदार माननीय अतुल शेठ बेनके साहेब, त्याचप्रमाणे पोपटराव गावडे साहेब, लेंडे साहेब, त्याचप्रमाणे फुलवडे साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद अध्यक्षा निर्मलाताई पानसरे, आमच्या वारकरी साहित्य परिषदेच्या महिला अध्यक्षा आदरणीय सविताताई गवते, आमचे सचिव रामदासजी फुटे, आमचे तालुका अध्यक्ष गंगाराम बाबा डुंबरे, गटकरांना रामदास देवकर, आमचे प्रकाश शेठ नवले उपाध्यक्ष तालुक्याचे आणि सर्वच वारकरी, सर्व पदाधिकारी. मला वाटतं माझी जिल्हाध्यक्षपदी काळे महाराजांच्या नंतर निवड झाली आणि मला या ठिकाणी न विसरता आणि आदरपूर्वक सांगावं लागेल, ज्या वेळेला मी वारकरी साहित्य परिषदेच्या जिल्हाध्यक्षपद मागणी करत होतो आणि त्यावेळेला त्या पदाला, त्या मागणीला काहीतरी वजन प्राप्त व्हावं आणि म्हणून आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब यांनी मला शिफारस पत्र दिलं आणि ते आमच्या राज्याचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठल पाटील यांनी स्वतः वाचलं आणि त्यानंतर 2च महिन्यांनी माझी पुणे जिल्हा वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि याबद्दल अतुल शेठ मी तुम्हाला अनेक धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी हा मेळावा आयोजित करत असताना आदरणीय पांडुरंग पवार साहेब यांना मी अनेक वेळेला म्हणत असतो, त्यांच्या नावामध्ये पंढरपूर आहे आणि आडनावामध्ये बारामती आहे.
त्यांच्या नावामध्ये पंढरपूर आहे आणि आडनावामध्ये बारामती आहे आणि उद्या 12 तारीख आहेच आहे. तर आपल्याला सगळ्यांना काही विसरून चालणार नाही काही गोष्टी. आणि आज आपण वारकरी साहित्य परिषदेला या ठिकाणी एवढा मोठा मेळावा भरवला, आपण सर्व ग्रामस्थांचं सहकार्य घेऊन या ठिकाणी आज हा मेळावा भरवला. मला वाटतं त्या आळेफाट्याच्या मेळाव्यानंतर हा आपल्या तालुक्यामध्ये होणारा भव्य असा मेळावा आहे, न भूतो ना भविष्याचा असा मेळावा या ठिकाणी आपण भरवला. म्हणून वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. मी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करेन, अतुल शेठ, धर्मसत्ता आणि राजसत्ता एकत्र चालली पाहिजे, जरूर चालली पाहिजे. पण आमच्या वारकरी साहित्य परिषदेतली माणसं जी वारकरी साहित्य परिषदेमधून मोठी होतात, मी हात जोडून विनंती करतो तर त्यांना तुम्ही राजकारणामध्ये कोणतंही पद देऊ नका, नका देऊ, राजकीय पद नका देऊ. वारकरी साहित्य परिषदेमध्ये पद भूषवित असलेल्या म्हणजे मी जर राजकीय तर मलाही देऊ नका, पण परमार्थिक क्षेत्रातली जी माणसं आहेत ही परमार्थिक क्षेत्रामध्येच राहू द्या, अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. कारण काय होतं माहिती आहे का, वारकरी साहित्य परिषदेमध्ये नाव मोठं करायचं, मोठं व्हायचं आणि त्याचा राजकीय लाभ उठवायचा हे आपल्या बुद्धीला पटत नाही. आणि म्हणून वारकरी साहित्य परिषदेमध्ये माणसं वारकरी साहित्य परिषदेमध्येच राहू द्या त्यांना, कारण तुम्ही जर आमची माणसं घेतली तर आमची ताकद कमी होईल. आणि आम्हाला जे वारकरी साहित्य परिषदेचं काम करताना आम्हाला अडचण येईल. हे बघा, वारकरी साहित्य परिषद केवळ वारकऱ्यांचं काम करण्यासाठी स्थापन झालेली आहे, कोणत्याही प्रकारचं राजकारण करण्यासाठी नाही. कोणत्याही प्रकारचं राजकारण आम्हाला मान्यच नाही. आणि मी तर वैयक्तिक सांगतो, मी माझ्या गावच्या ग्रामपंचायतीमध्ये सभासद होण्याकरता सुद्धा कधी अर्ज भरला नाही, नॉमिनेशन भरला नाही. मी ह्या पदाला जे आलोय, समाजकार्य आणि वारकरी साहित्य परिषदेमध्ये काम करूनच मी मोठा झालेलो आहे. आणि याचं सर्वांनी याचं मार्गदर्शन घ्यावं अशा प्रकारचं अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. आम्ही धर्मसत्ता आणि राजसत्ता बरोबर चालावी हे जरी मान्य असलं तरी सुद्धा मी आमदार साहेब तुम्हाला शब्द देतो की आपण मागच्या काळामध्ये आळेफाट्याला भरगच्च असा मेळावा भरवला, आपण सर्व वारकऱ्यांना वस्त्रदान केलं, त्यानंतर अन्नदान केलं, त्यानंतर शिवनेरीच्या पायथ्याला आपण कोरोनाच्या काळामध्ये वारकऱ्यांना किराणा किट वाटप केलं. या गोष्टीबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि एक तुम्हाला वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं या ठिकाणी आश्वासन देतो, वारकरी हा प्रथम शेतकरी आहे आणि बहुसंख्य 90% वारकरी हे शेतकरी धर्मातूनच पुढे आलेले आहेत आणि शेतकरी आणि वारकरी यांना अलग करून कधीही चालणार नाही. आणि म्हणून शेतकरी आणि वारकरी, धर्मसत्ता आणि राजसत्ता ही जशी हातात हात घालून चालली पाहिजे, असंच शेतकरी आणि वारकरी दोन्ही सन्मानानं जगला पाहिजे, ही खरी एकमेव आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून आपल्या देशाचे आणि महाराष्ट्राचे थोर सुपुत्र, ज्यांना शेतकऱ्यांची आणि वारकऱ्यांची खऱ्या अर्थानं जाण आहे, जरी आम्ही कोणत्याही प्रकारचं राजकारण करत नसलो तरी ज्यांचा उद्या वाढदिवस आहे 12/12, अशा पवार साहेबांना मानणारे आम्ही सगळे वारकरी आहोत, हे आत्मविश्वास तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. मी सर्व वारकऱ्यांना विनंती करतो, आपण जर खरंच पवार साहेबांना मानत असाल तर सर्वांनी टाळ्या वाजवाव्या जोरात.